हे आहे रताळू म्हणजे स्वीट पोटॅटो, आपलं खरं खुरं गावरान सुपरफूड. आजकाल फॅन्सी सुपरफूड आहेत ना, blueberry, avocado, chia seeds, quinoa, त्यांना एकटं रताळू टक्कर देऊ शकतो. ते कसं? तुम्हाला वाटत असेल की रताळू खाल्ल्याने वेट लॉस होणार नाही, वेट गेन होईल, तर अजिबात तसं नाही. चला, मी सांगतो की रताळू फास्ट वेट लॉस साठी कसा खायचा आणि त्याचे खास फायदे कोणते आहेत. सगळ्यात पहिला बेनिफिट वेट लॉस. रताळूच्या 100 ग्रॅम उकडलेल्या क्वांटिटीमध्ये फक्त 85 कॅलरीज असतात. यामध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट आणि भरपूर प्रमाणात फायबर असतं, ज्यामुळे खूप वेळ पोट भरलेलं राहतं, क्रेविंग्स होत नाही. म्हणूनच रताळू आहे परफेक्ट फॉर वेट लॉस. दुसरा बेनिफिट अँटी एजिंग. रताळ्यामध्ये भरपूर बीटा कॅरोटीन असतं, जे शरीरात जाऊन व्हिटॅमिन ए मध्ये कन्वर्ट होतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की व्हिटॅमिन ए स्किन ग्लोईंग ठेवायला आणि I health साठी खूप चांगलं असतं. यामध्ये सोल्युबल आणि इनसोल्युबल फायबर दोन्ही चांगल्या प्रमाणात असल्यामुळे, ज्यामुळे ब्लड शुगर लेवल स्टेबल राहते आणि गट हेल्थसाठी खूप फायदेशीर ठरतं. रताळू पोटॅशियम रिच असल्यामुळे हार्ट हेल्थसाठी खूप चांगला आहे. ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल मॅनेज करण्यात मदत करते. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर असल्यामुळे इम्युनिटी वाढते, बॉडीमधील इन्फ्लॅमेशन कमी होतं आणि last but not least, budget friendly आहे, लोकली अवेलेबल आहे. म्हणजे तुम्ही रताळू खूप इझिली खाऊ शकता, वेट लॉस करू शकता आणि एवढे सगळे अमेझिंग बेनिफिट्स पण मिळू शकतात. आणि ज्यांना वेट गेन करायचं आहे, त्यांनी रताळू खाऊन वेट गेन केलं तर खूप क्लीन गेनिंग होते. आता सांगतो रताळू खायचा कसा. कुकरमध्ये घ्या, चार पाच शिट्ट्या होऊ द्या, सोलून घ्या आणि कापा. वरून लिंबू पिळा आणि मीठ घाला. खूपच टेस्टी लागतो हा रताळू. तुम्ही मिड मॉर्निंग स्नॅक किंवा इव्हिनिंग स्नॅक मधून 100 ग्राम उकडलेल्या क्वांटिटीमध्ये घ्या. मग बघाच वेट लॉस मध्ये पण कसा मदत करतो आणि हेल्थ बेनिफिट्स तर वेगळेच. जर रताळू बद्दलची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, जे फॅन्सी फूड तर खातात पण रताळू पाहून नाक मुरडतात. कमेंटमध्ये येस लिहा आणि मी तुम्हाला रताळू बद्दलची सर्व माहिती पाठवतो. अशाच अजून व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका.